कार्यकर्ते असतात, दोन पाच कार्यकर्ते, मग कधी महिला कार्यकर्ते असतात, कधी पुरुष कार्यकर्ते असतात. एखादा कार्यक्रम असतो, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली असते की चांगलं काम करायचं, कार्यक्रम जोरात झाला पाहिजे. मग त्यांची मनधरणी केली जाते, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली असते. जो कधीही कुठलाही कार्यक्रम असू द्या, जो प्रमुख आयोजक असतो अर्धी माहिती नेहमी त्याच्या त्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना सांगत असतो. शंभर टक्के माहिती तो कधीच कुणालाही देत नाही, कारण त्याच्यात त्याचा स्वार्थ लपलेला असतो. पण कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपला जो सहकारी आहे, आपल्यावर जो विश्वास ठेवतो, तो आपल्याला शंभर टक्के काहीतरी सांगतोय, म्हणून आपण हे सगळे एकत्र आलोय, घडतंय. मग कधी समाजाच्या नावावर, कधी आध्यात्मिकतेच्या माध्यमातून, कधी प्रबोधनाच्या माध्यमातून, कधी जातीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही एकत्र येतच असतो. कार्यकर्ता हा त्याच्यातूनच घडतो. मंडळाचा कार्यकर्ता असू द्या किंवा एखाद्या पक्ष संघटनेचा कार्यकर्ता असू द्या, कार्यकर्ताच ती व्यवस्था जिवंत ठेवतो. कार्यकर्त्याच्या जीवावरच नेता होतो. नेत्याच्या जीवावर कधीच कार्यकर्ते तयार होत नसतात. नेता होण्यासाठी अगोदर त्याला कार्यकर्ता म्हणून स्वतःला समोर त्या ठिकाणी आणावं लागतं किंवा आपली प्रतिमा लोकांना दाखवतो. आताच्या जाहिरातीच्या युगामध्ये कार्यकर्ते काहीही न काम करता चमकोगिरी पण करतात. पण एखादा समजा कार्यक्रम आहे, कार्यकर्त्यांवर जबाबदारी दिली, झाडून त्यांनी सुरुवात केली, प्रयत्न केली, मतभेदाचे फुगे लगेच वाजायला सुरुवात होतात. आता ह्या मतभेदाने होतं काय, म्हणजे मला चांगलं आठवतंय, एखादी निवडणूक असू द्या, मग ती लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या किंवा नगर परिषदेची, महापालिकेची, कुठलीही असू द्या, कार्यकर्त्यांमध्ये जर समन्वय असेल, विश्वास असेल आणि ताकदीनं कष्टानं काम करण्याची जर तयारी असेल, तुमच्या खिशात पैसे नसू द्या तरी पण तुम्ही स्वच्छ प्रतिमेच्या आणि प्रामाणिकपणेच्या जीवावर निवडून येऊ शकता. हे यश जेवढं त्या दिलेल्या उमेदवाराचं असतं, कैक पट लोकांनी प्रामाणिकपणे केलेल्या मतदानाचं आणि लढणाऱ्या लोकांचं असतं. तसंच एखादा कार्यक्रम कुठलाही आयोजित करा तुम्ही, जी वज्रमुठ असते सगळ्यांना एकत्र घेऊन विश्वासाने काम करून घेऊन सगळं पोटात घेऊन, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पोटात घेऊन जो पुढे जातो तो खरा नेता असतो. हलक्या कानाचा नेता, हलक्या कानाचा कार्यकर्ता आणि हलक्या कानाची माणसं हा सगळ्यात जास्त सत्यानाश कुणाचा करत असतील तर हलक्या कानाची माणसं सर्वात जास्त सत्यानाश स्वतःचा करतात. म्हणजे जो व्यक्ती आपल्या समोर कधीच नसतो त्याची निंदा नालस्ती चोवीस तास करण्याची मानसिकता त्यांची कॅसेट सुरू असते. तुम्ही पाठीमागे एखाद्या व्यक्तीला कितीही बोलला त्याला काय समजणार आहे, पण तुम्ही पाठीमागे एखाद्याच्या बोलताय हे ज्यावेळेस त्याला समजतं त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की आपल्या पाठीमागे सुद्धा आपली कुजबूज होते. जी माणसं तोंडावर स्पष्ट बोलतात त्यांच्या मनात काहीही नसतं, आणि ज्या माणसांच्या पोटामध्ये काहीतरी काळंबेरं असतं किंवा ज्यांच्या मनात खोट असते ते कधीच समोर बोलत नाहीत. ते समोर असल्यानंतर गोड बोलतात आणि पाठीमागे मात्र निंदा लालस्ती करण्यात किंवा पाठीत खंजीर खुपसण्यामध्ये यशस्वी असतात. म्हणून मी जे निवडणुकीचं उदाहरण मगाशी दिलं, एखादा उमेदवार कमी मताने का पडलेला असतो? अंतर्गत गटबाजीमुळे, अंतर्गत षडयंत्रामुळे. आणि एखाद्याचं परफेक्ट नियोजन असतो तो यशस्वी होतो. बघा, गुन्हेगारांचं सुद्धा एक परफेक्ट क्राईम असतं. तुम्ही शब्द ऐकला असेल, मी कायद्याचा विद्यार्थी आहे, आम्हाला ते सांगितलं जातं किंवा शिकवलं जातं किंवा आपण पाहतो सुद्धा. म्हणजे बरेच जण दृश्यम चित्रपटाचं उदाहरण देतात. आपल्या परिवाराला वाचवण्यासाठी तो जो काही क्राईम करतो, परंतु तो ते सगळं लपवण्यात, पचवण्यात आणि जगासमोर उघडं न होऊ देण्यामध्ये तो ज्या पद्धतीनं यशस्वी होतो, परंतु चेहऱ्यावर तसूभरही ते जाणू देत नाही, ही असते परफेक्ट क्राईम. तसं परफेक्ट वर्क सुद्धा चांगला स्वभाव, आदर्श स्वभाव, आदर्श कार्यकर्ता, आदर्श व्यक्ती खास करून हा कसा तयार होतो, तर तो जो काही काम करतो त्याच्यात तो पूर्ण गाडून घेतो. कधीही लक्षात ठेवा, मला या सगळ्या गोष्टीतून सांगायचंय काय, तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये आपण ज्या समाजामध्ये वावरतो, आजपर्यंत आपल्यावर जी जबाबदारी दिलेली असते किंवा आपण जी जबाबदारी घेतलेली असते, प्रामाणिकपणे जर ती जबाबदारी आपण पार पाडण्याचा प्रयत्न केला किंवा पार पाडली किंवा जी जबाबदारी आहे त्याच्यापेक्षा अजून जास्त काम केलं, लक्षात घ्या, तुम्हाला अपयश कधीच मिळत नाही. उलट तुम्ही यशस्वी होत नाही तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये सर्वश्रेष्ठ ठरता. ही फक्त तुमच्या विचारांची ताकद आहे. म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलं की वेगळ्या वेगळ्या विचारधारेची, वेगळ्या वेगळ्या शरीराची ज्यावेळेस माणसं एकत्र येतात, थोडाफार एकमेकांमध्ये स्पर्धात्मक म्हणा किंवा चांगल्या वाईट भावनेने स्पर्धात्मक वादविवाद होत राहतात. पण जर समानता असेल, एकता असेल, एक जिन्सीपणा असेल तर ते कधीच विभक्त होत नाहीत, वेगळे होत नाहीत किंवा फार तर त्यांच्यात विसंवाद राहत नाही. जिथं संवाद होतो तिथं माणसं पुढे जातात आणि जिथं विसंवाद असतो त्यावेळेस माणसं एकमेकांवर अवलंबून असतात, म्हणून ते कधीच काही करू शकत नाहीत. विसंवादाची सर्वात मोठी चावी जर कुठली असेल तर दुर्लक्ष करणे. आणि संवाद ठेवण्याचं किंवा संवादाची सगळ्यात मोठी जर किंमत काय असेल तर एकमेकाचा रिस्पेक्ट ठेवणे. आज आपल्याला तेवढं जरी जमलं तर मला असं वाटतं समाज हा फार पुढे जाऊ शकतो किंवा समाजामध्ये फार चांगले बदल होऊ शकतात. पण हे सगळं करणार कोण? तुम्ही आम्ही एका विचाराची बहुसंख्य माणसं एकत्र आलो आणि आपल्यातला अहमपणा, आपल्यातला अति आत्मविश्वास, आपल्यातला इगो, आपल्यातला स्वार्थीपणा, आपल्यातला अहमपणा, आपल्यातला शिष्टपणा हा जर सगळा बाजूला ठेवला, लक्षात घ्या, तर फक्त निर्मळ स्वच्छ विचार जर घेऊन पुढे गेला आणि शून्य स्वार्थ हा जर आलेख ओढण्याचा प्रयत्न केला किंवा पाहण्याचा प्रयत्न केला तर सगळे सोबत येतात, वादच राहत नाही. विवाद हे विसंवादातून होतात असं बराच वेळा सांगितलं जातं, पण संवादातून सुद्धा वाद होत असतात हे नाकारता पण येत नाही. परंतु ते वाद हे सकारात्मक असतात, कारण संवादातले वाद हे चिकित्सक वृत्तीनं त्याकडे पाहिलं जातं आणि अज्ञानातून झालेले वाद असतात ते सूड भावनेतून केलेले असतात. एवढं साधं सरळ गणित प्रत्येकाला समजलं पाहिजे. म्हणून माणूस म्हणून जगताना किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये काम करत असताना आपला स्वतःचा पॉझिटिव्ह अप्रोच हा फार महत्वाचा आहे. प्रत्येकाने स्वतःशी अगोदर आपण जे काही काम करतोय ते स्वतः सोबत व्यक्त केलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि त्याच्यावर विचार करून पावलं पुढं ठेवली पाहिजे. कारण आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस आपला चेहरा आपल्या नजरेसमोर कधीच नसतो, दुसऱ्याचा चेहरा आपल्या नजरेसमोर असतो. म्हणून विचार सुद्धा दुसऱ्याला गृहीत धरूनच केला पाहिजे आणि अधिक प्रमाणात त्यांना तो सांगितला पण पाहिजे. कारण तुम्ही माझा विचार करत असताना मला जर नाही सांगितलं किंवा कळवलं तर लगेच मला वाईट वाटत असतं. हा समाजमानाचा अभ्यास आहे. मला एवढंच सांगायचंय, की वादविवादापासून ज्यावेळेस तुम्ही दूर जाल आणि जी शिदोरी तुम्ही हातात घेतली आणि जी पताका तुमच्या हातातली तुम्हाला योग्य दिशेने योग्य ठिकाणावर नेऊन फडकवायचे, तिथं मनभेद जरी तुमचे असले तरी मतभेद असू नयेत आणि मनभेद टाळावेत, इतकं साधं सरळ गणित आपण जोडलं पाहिजे, एवढंच मला वाटतं. बाकी समाज आहे आणि समाजामध्ये सगळ्या पद्धतीची माणसं असतात, फक्त ती एकतेच्या सूत्रात जोडणं फार गरजेचं आहे. तो प्रयत्न आपण करावा. धन्यवाद.